कृपानिकेने अफजलचा वध झाला, अफजल खानाचा. म्हणजे मला थोडाफार अभ्यास आहे शस्त्रांबद्दल, शिवकालीन शस्त्रांबद्दल. मी अनेक शस्त्र पाहिलेली आहेत. तर Krupanika कशी होती? ती कधी दर्शनासच आली नाहीये.
Krupanika हे जे शस्त्र आहे ना, हे आपल्या म्हणजे आपल्याला ते कुठे लपवता येतं, हाताळता येतं आणि त्याला बारीक बारीक दाता असतात आणि प्रचंड धार असते दोन्ही बाजूनी आणि वरच्या भागाला थोडीशी ती कलंडलेली असते आणि तिने जर एकदा पोटात घातली Krupanika तर सगळा लवाजमा घेऊनच बाहेर पडते. अशी ती छोटी असते आणि ती आपण कशी हाताळू शकतो. थोडक्यात छोटी तलवार म्हणू शकता तुम्ही Krupanika म्हणजे.
म्हणजे ती महाराजांनी तयार करून घेतली की होते आपल्याकडे अस्तित्वात ते?
छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येक गोष्टीचे निर्माते आहेत. शिवाजी महाराजांनी काही पुराणं वाचलेली आहेत, काही गोष्टींचा अभ्यास स्वतः महाराजांनी केलेला आहे. त्यामुळे अफजल खानाची पित्त प्रवृत्ती किंवा अफजल खानाची प्रकृती कशी आहे तर सगळा अभ्यास करून त्याला वार कुठं काढायचा, काय करायचं, तर ह्या आपल्याकडे काही युद्ध पद्धती आहेत. नरसिंही नावाची युद्ध पद्धत आहे, ती महाराजांना माहिती आहे. त्यामुळं त्यांनी कृपानिकेचा पुरेपूर अभ्यास केला आणि अफजल खानाच्या पोटात ती घालून त्याचा कोथळाच बाहेर ओढून काढलेला आहे.